Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी चाचडगाव विद्यालयात मराठी उपासक पदवीदान समारंभ उत्साहात संपन्न. चाचडगाव येथील जनता सेवा मंडळ नाशिक संचालित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मराठी उपासक पदवीदान समारंभ म्हणजेच बक्षीस वितरण कार्यक्रम अत्यंत उत्साही वातावरणात पार पडला. कुसुमाग्रज मराठी विचार मंच नाशिक व जनता सेवा मंडळ नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने घेतलेल्या मराठी उपासक परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा व समन्वयक शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जनता सेवा मंडळाचे अध्यक्ष माननीय ग. पा. माने होते. प्रमुख पाहुणे म्हणून कुसुमाग्रज मराठी विचार मंचाचे अध्यक्ष सतीशजी बोरा, सरचिटणीस सुभाष सबनीस, खजिनदार जयप्रकाश मुथा, विश्वस्त दिलीप बारवरकर, संचालिका सुनंदा माने, उद्योगपती प्रक्षेपजी सोमवंशी, पत्रकार रामदास शिंदे, शिक्षणाधिकारी व्ही. के. आहिरे, कैलास पवार, सरपंच हर्षदाताई गावंडे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष उमेश पेलमहाले, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष दत्तू गावंडे, माजी उपसरपंच DN Pagare आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेले ईशास्तवन, स्वागतगीत, आदिवासी नृत्य विशेष आकर्षण ठरले. विद्यालयाचे प्राचार्य गोकुळ दंडगव्हाळ यांनी उपस्थितांचे स्वागत करत प्रास्ताविक केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कुसुमाग्रज प्रतिष्ठानकडून विद्यालयाला प्रतिमा भेट देण्यात आली. समन्वयक शिक्षक, विद्यार्थी, इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचाही यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन सोपान महाजन व आशा हिरे यांनी केले. आयोजनामध्ये कैलास पवार, भिला भदाणे, दिनेश देवरे, संपत पेलमहाले, सोमनाथ लांडे यांचे विशेष सहकार्य लाभले. शेवटी महाजन सरांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संपूर्ण विद्यालय परिवाराने परिश्रम घेतले. प्रतिनिधी दिनेश देवडे, चाचडगाव, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.